बीड जिल्ह्यात मस्साजोग इथले दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची आज अनेक मंत्र्यांनी भेट घेतली. उदय सामंत यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी उर्वरित गुन्हेगारांनाही लवकरच अटक केली जाईल अशी ग्वाही मंत्री उदय सामंत यांनी यावेळी दिली. या प्रकरणी कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. एस I टीच्या माध्यमातून तपास सुरू आहे, तसंच न्यायालयीन चौकशी केली जाईल. या घटनेत शेवटच्या गुन्हेगारापर्यंत पोहोचू, अन्याय होणार नाही याची दक्षता सरकार घेईल अशी ग्वाही त्यांनी दिली. सरकार देशमुख कुटुंबाच्या पाठीशी असून नक्कीच न्याय दिला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. मंत्री संजय शिरसाट यांनीही संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. या घटनेचा सखोल तपास सुरू असून या प्रकरणाचं राजकारण करायचं नसून कुटुंबाला न्याय द्यायचा आहे असं शिरसाट यावेळी बोलताना म्हणाले. काँग्रेस नेते राहुल गांधी यांना या घटनांचं राजकारण करायचं आहे म्हणून ते केवळ परभणीला गेले, बीडला नाही आले अशी टीका त्यांनी केली. सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनीही देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. मुख्यमंत्री स्वतः या प्रकरणात लक्ष घालत असून देशमुख कुटुंबाला निश्चित न्याय दिला जाईल अशी ग्वाही त्यांनी केली दिली. कोणत्याही आरोपीला सोडलं जाणार नाही असंही त्यांनी सांगितलं.